गोंदिया: अदानी वीज निर्मित प्रकल्पाला कामगारांच्या मागण्या मान्य न केल्याने महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती रोजंदारी मजदूर सेनेद्वारा काम बंद आंदोलन. अप्पर कामगार आयुक्त नागपूर कार्यालयामार्फत तिरोडा अदानी वीज केंद्रातील कंत्राटी कामगारांच्या न्यायिक मागण्यांवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती रोजंदारी मजदूर सेनेद्वारा तिरोडा अदानी वीज केंद्रातील कंत्राटी कामगारांना मूळ वेतनात 19% वाढ, विविध भत्त्यांचा पगार, किमान वेतन उपदान व निवेदनातील एकूण 21 मागण्यांवर अप्पर कामगार आयुक्त कार्यालयात तिरोडा अदानी वीज निर्मिती व्यवस्थापनाने मागण्या मान्य न केल्याने तिरोडा अदानी वीज निर्मिती प्रकल्पासमोर कामबंद आंदोलन व आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही, तोपर्यंत काम बंद आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा कंत्राटी कामगारांनी दिला आहे.
दिनांक 17/2/2025ला माननीय अप्पर कामगार आयुक्त कार्यालय नागपूर इथं बैठक लागलेली होती. त्या बैठकीमध्ये अदानी व्यवस्थापन हे त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये अदानी व्यवस्थापनाने एक महिन्याची वेळ मागितलेली होती. त्या एक महिन्याच्या वेळेमध्ये ते निर्णय देणार होते. तर संघटनामार्फत त्यांना एक महिन्याची वेळ देण्यात आली व दिनांक 17/3/2025ला एक महिना पूर्ण होऊन त्या दिवशी अपर कामगार आयुक्त कार्यालय नागपूरला बैठक होती. त्या बैठकीमध्ये अदानी व्यवस्थापनांना निर्णय देऊ शकला नाही. त्या कारणानं दिनांक 20/3/2025पासून साखळी उपोषण हे सुरू होते. जवळपास ते 4 दिवस साखळी उपोषण राहिले आमचे. दिनांक 24/3/2025ला आमरण उपोषण व कामबंद आंदोलन सुरू झालेलं आहे. अजूनही आजच्या पाचव्या दिवस असून अजूनही अदानी व्यवस्थापन किंवा HR डिपार्टमेंटच्या लोकांनी ह्या कामगारांच्या समस्येविषयी चर्चा वगैरे केलेली नाही आहे. त्याकरिता जोपर्यंत कामगारांच्या समस्याचं निवारण होत नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण व कामबंद आंदोलन सुरू राहील. समस्याविषयी दखल घेतलेली नाही तर समोर आंदोलनाचा प्रकोप जो आहे तो वाढायचे चान्सेस येतात.
मजदूर सेना विदर्भ अध्यक्ष. मागील मार्च महिन्यामध्ये 17 तारखेला कामगार आयुक्त नागपूर येथे मीटिंग झालेली होती. त्यामध्ये त्या मीटिंगमध्ये कंत्राटदार आणि कंपनी मालक HR यांच्यासोबत बैठक झाली. तर त्या काही मुद्द्यावर जे आमचे काही मुद्दे होते त्या मुद्द्यावरती व्यवस्थितपणे चर्चा न होता त्या मुद्द्यावरती तोडगा न निघाल्यामुळे आम्ही 20 तारखेपासून साखळी उपोषण तसेच आजपासून आमचं आमरण उपोषण चालू आहे आणि कामबंद आंदोलन चालू आहे. आणि अजूनपर्यंत प्रशासनाने या आमच्या मागण्याकरिता दखल घेतलेली नाही.
किंवा अजून समोर त्यांनी दखल न घेतल्यास होऊ शकते की या समोरच्या मोठ्या प्रमाणाने आंदोलन होऊ शकते. हीच माझी एक प्रशासन आणि इथल्या स्थानिक नेत्यांना पण माझी एक नम्र विनंती आहे की या कामगारांना खरोखर त्यांनी न्याय मिळाला पाहिजे. यांची खूप काही पिळवणूक होत आहे, या कामगारांना खूप काही अन्याय होत आहे, हा अन्याय कुठंतरी थांबलेला पाहिजे. माझी हेच एक प्रशासन आणि इथल्या स्थानिक नेत्यांना माझी एक विनंती आहे की यांना कुठंतरी न्याय मिळवून दिला पाहिजे. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून यांना न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न करत आहोत, पण बाकी लोकांना सुद्धा नेत्या लोकांनी आणि प्रशासनाने बी याची दखल घेऊन आणि यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.